मध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करत आहे. आता या ठिकाणी महायुतीची श्रीपूर या ठिकाणी सभा होणार आहे आणि या ठिकाणी सोमनाथजी भोसले सोलापूर जिल्हा आरपीआयचे अध्यक्ष आहेत. साहेब, कशा प्रकारची या ठिकाणी सभा आहे, महायुतीचं कशा प्रकारे वातावरण आहे, काय सांगाल?
माढा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नाईक या प्रचारार्थ या ठिकाणी दौऱ्यावर आलेले अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले साहेब यांच्या आज श्रीपूर या ठिकाणी जाहीर सभा होत आहे. त्यांच्या त्यांनी या ठिकाणी मशीनपूर थोड्याच वेळात या ठिकाणी श्रीपूर रस्त्यावर गेले. इथून मशीनपूरवरून या ठिकाणी श्रीपूरला सभा होईल. त्यानंतर साहेब सभेत येतील. इथून उस्मानाबादला उपस्थित आहे. साहेब उस्मानाबाद सभा करून संध्याकाळी परत या माढा मतदारसंघातील कुरुंदवाड या ठिकाणी नाईक यांच्या प्रचारार्थ सभा या ठिकाणी होत आहे.
आणि बापूसाहेब आरपीआयला येतील साहेब असं बोलतोय, परंतु साहेबांना पुन्हा राज्यसभेवर काय काय म्हणजे त्याबद्दल काय?
या ठिकाणी साहेबांच्या आणि महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची आणि त्यांची चर्चा झालेली आणि येणाऱ्या साहेबांची राज्यसभा ही कंटिन्यू करून साहेबाला या ठिकाणी देशाच्या राजकीय मंत्रिमंडळ कॅबिनेट मंत्रिपद या ठिकाणी ठरलं. एक MLC द्यायचं आणि दोन महामंडळ आणि 60 शासकीय पदाधिकारी कार्यकर्त्यांना या ठिकाणी सामावून घेण्याचं सुद्धा या ठिकाणी केंद्र साहेब आपण केलं.
तर अशा प्रकारे हे सोमनाथजी भोसले आहेत, सोलापूर जिल्हा आरपीआयचे ते अध्यक्ष आहेत आणि आठवले साहेबांना या ठिकाणी राज्यसभा मिळणार आहे, त्याचबरोबर दोन दोन कॅबिनेट मंत्रिपद मिळणार आहे. म्हणजे अशा प्रकारे आरपीआयला चांगल्या प्रकारच्या स्थितीतलं या ठिकाणी महायुतीमध्ये वातावरण निर्माण होणार आहे. महाराष्ट्र लोकन्यूजसाठी मी सतीश जगताप, हिरानगर.